मैदानातील भव्य दिव्य असं मैदान स्वर्गीय शामराव अप्पा वाघमारे माळशिरस मित्र परिवार आयोजित भव्य दिव्य असा जुना हिंद केसरी बैलपोळा मैदान. या मैदानातील चार सुटला आणि चार मध्ये लढत चालू झाली.
सुंदर अशा गाड्या पळत आहेत.
सुंदर सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. पडेल हरण्या आणि सर्जा आहे. आड्या देखील टक्कर देतो अतिशय सुंदर आणि सर्जाचं निर्वाण वर्चस्व.
ग्रुप वावेकर कल्याण मुंबईकरांचा मुंबईचा कोहिनूर पाहिला हरण्या गाडी सेमीसाठी पात्र. सुसगावकरांचा शंभू आणि रवळीकरांच्या बंड्याची सुंदर गाडी पळवली अक्षयनं.
मित्रांनो, वेगाचा शेवट पंचम हिंदकेसरी सर्जा आणि पुस्तक हिंदकेसरी महान भारत केसरी हरण्या.
त्याबद्दल प्रवीण चांदरे यांच्याकडून अक्षय ड्रायव्हरला 500. तुम्हीच देखील.
आज सुंदर अशी गाडी पळाली, छोट्या गाडी पळाली आणि फायनल झाली. मित्रांनो,
गाडी बोर्ड आपला फोन गाडी जवळ जा.
पात्र झालेली आहे बघा.
गाडी क्रमांक 5 लावून घ्या. एक होती सोमजाई माता प्रसन्न हनुमंत सेठ पिंगळे खळापूर. 2 होते आहे तुळजाभवानी प्रसन्न बैराम अप्पा शेके वडगाव बुद्रुक पुणे. 3 होती नाथसाहेब प्रसन्न चेतन तात्या साळुंके. तास क्रमांक 4 वरती काळ भैरवनाथ जयसिंग बापूसाहेब निवृत्ती भारे शिरसवस्ती खटाव. तास क्रमांक 5 वरती राजवर्धन सलगुडे पाटील. 6 वरती आहे गावदेव प्रसन्न रिया जयेश पाटील सोनारपाडा. 7 वरती नाथसाहेब प्रसन्न आई जगदाय पेडगाव.